नमस्कार मंडळी, कसे आहात? तर Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मालवणी रेसिपीमध्ये मी आज तुमच्यासाठी ना मस्त अशी ही गवारची भाजी घेऊन आलेली आहे. खूप चविष्ट भाजी आहे आणि एकदम अशी मस्त एकदम वेगळ्या पद्धतीत भाजी करणार आहे मी आणि खूप छान रेसिपी आहे. तर ह्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की. आता ना मी घेतलेली आहे ही गवार. तर ही गवार मगाशी तुम्हाला मी दाखवली होती. तर ही गावठी गवार आहे बघा, मस्त अशी गावठी गवार असते आणि लागते पण खूप छान. तर ही गवार मी पाव किलो गवार घेतलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये घालायसाठी मी तुम्हाला दाखवते काय काय घालायचं ते तुम्हाला मी दाखवते. तर हे पाणी घालायचं आणि ह्याच्यात गवार घालून ठेवायची, जरा म्हणजे धुवून वगैरे निघेल, धुवून निघते. आणि मेन काय प्लस आहे विषय की ही गवार ना एकदम अशी साफ केल्या तर थोडीशीच होते. तर ही भाजी आता पूर्ण तर कोणाला नाही एवढी. तर आता मी ह्याच्यात घालायसाठी तुम्हाला दाखवते. हे आता 2 बटाटे घेतलेले आहेत बघा. तर हे बटाटे घालायचे, तर सालीसकट घालायचे, खूप छान लागतात. तर आता हे बारीक थोडे चिरून घेते, बारीक म्हणजे ह्या भाजी बरं शिजणार. बटाटा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. आता हे झालेले बटाटे कापून आता हे पण ह्याच्यात घालायचे आहेत. आणि ही आहे चण्याची डाळ. तर चण्याची डाळ मी 1 तास आधी भिजत ठेवली होती, तर ती पण चांगली आता भिजलेली. तर ह्याला 2 मिनटं आता असंच ठेवायचं. आणि काय करायचं आपण, भाजी जर झटपट व्हायची असेल ना तर आपण ही कुकरला लावायची, एकच शिटी द्यायची, जास्त द्यायची नाही. तर आता मी कुकरला ही गवार आणि हा बटाटा लावून घेते आणि त्यात चण्याची डाळ पण घालते आणि हे सगळं एकत्र ना जरा फक्त एकच शिटी देणार, जास्त देणार नाही, कारण झटपट व्हायला पाहिजे ही भाजी म्हणून. आता ना हे बघा, ह्याच्यात मी हे घालून घेतलेलं आहे बघा, बटाटा आणि हे गवार. आता मी तुम्हाला सांगते म्हणजे काय, मी हे 2 वेळा धुवून घेतलेलं आहे. काही काय काय जण कमेंट करतात का मॅडम तुम्ही धुण्याच्या आधी भाजी टाकता, धुण्याच्या आधी मासे करता, तर कुठलीही गोष्ट आपण धुतल्याशिवाय आपण कधी काही जेवण करत नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगते, हे मी 2 वेळा धुवून घेतलेलं आहे आणि मग करणार आहे. आणि मी कुठल्याही भाज्या वगैरे काही जी मी करते रेसिपी ते सगळं मी आधी धुवूनच घेते आणि मग घालते. कधी कधी काय होतं, तो व्हिडिओ करायला जरा मिस होतो म्हणजे आणि तो कट होऊन जातो व्हिडिओ, म्हणजे लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे समजून घ्या, कुठल्याही गोष्टी आपण धुतल्याशिवाय आपण ती रेसिपी करत नाही. तर हे मी आता धुवून घेतले 2 वेळा. पहिल्या आधी पाण्यात भिजत ठेवलं होतं 2 मिनटं आणि मग धुतलेलं आहे 2-3 पाण्याने. आता ह्याच्यात मी चण्याची डाळ पण मी 2-3 वेळा चांगली धुतलेली आहे. आता ही पण मी घालून घेते.
तर काही काही जण कमेंट करतात की मॅडम तुम्ही मासे धुतलात नाही का, मॅडम तुम्ही भाजी धुतली नाही का, भातली धुतली असेल तर मस्त झाली असेल अजून रेसिपी. तर तसं नाही, कुठली गोष्ट आपण धुतल्याशिवाय, कारण एवढं केमिकल असतं की त्याच्यामुळे आपल्याला हे सगळं धुवावंच लागतं. आणि आता ह्याच्यात थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, थोडंसंच घालायचं, जास्त नाही. आणि आपण ह्याला एक शिटी द्यायची आहे, जास्त द्यायची नाही, मेन करायचं नाही, फक्त थोडीशी शिजली पाहिजे. तर मी आणि बाकीची आपण चांगल्या शिजवायची आहे. नंतर घालायसाठी कांदा आणि टोमॅटो घेतले, 2 टोमॅटो घेतले, एक कांदा घेतला. तर आधी कांदा मी चिरून घेते. आता आपण ह्याच्यात ना तेल घालायचं आहे, तर मी हे 2-3 चमचे तेल घालते. आता ह्याच्यात अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये एक कांदा घालायचा आहे. कांदा हा व्यवस्थित परतून घ्यायचा. ह्याच्यात अर्धा चमचा आलं लसूण असं मी ठेचून घेतलेलं आहे, परतून घ्यायचं व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे. तर टोमॅटो बारीक चिरून ठेवले होते मगाशी, मला दाखवलेले आहे. मीठ घालायचं आहे, मेल्ट होतो आणि कांदाही व्यवस्थित शिजला जातो. आता बघा ही गवारही चांगली थोडीफार शिजलेली आहे, बघा सगळं शिजलेलं आहे थोडं थोडं. तर आता हे सगळं आपल्याला घालायचं आहे. तर थोडं पाणी असं साईडला काढायचं, पाहिजे तसं आपण घालायचं आहे. कढीपत्ता घातलेला आहे. आता याच्यामध्ये हळद घालायची अर्धा चमचा, लाल तिखट घातलेलं आहे आणि मालवणी मसाला, तिखट आपल्या आवडीप्रमाणे. आता याच्यामध्ये ही गवार शिजलेली घालायची. हा हे गूळ घालायचा थोडासा. तर भाजी चांगली आता शिजलेली आहे, थोडीशी फक्त 2 मिनिटं शिजवायची आहे.
चांगलं शिजलेलीच आहे. त्याच्यात आपल्याला घालायचं थोडीशी कोथिंबीर आणि थोडं खोबरं, आमच्या कोकणातलं स्पेशल खोबरं, नाही तर भाजी तयारच होत नाही आमची. ही भाजी व्यवस्थित परतायची, चव बी बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर ही भाजीमध्ये घालायची. आता हे झालं भाजी, एक मिनटं तशीच ठेवायची. झालेली आहे भाजी, मस्तपैकी चविष्ट भाजी आहे. तर गॅस बंद करते. तर कशी वाटली ही माझी मालवणी स्टाईलमधली भाजी? एक नंबर चविष्ट भाजी आहे आणि खूप खायला टेस्टी आहे, खूप छान लागते ही भाजी. चपाती भाकरी बरोबर एक नंबर आहे. मस्त अशी तिखट आहे, थोडीशी गोडूस अशी, थोडीशी मस्त, थोडंच गुळ घालायचं, जास्त घालायचं नाही, आणि एकदम टेस्टी अशी भाजी आहे. तर ह्या स्टाईलमध्ये एकदा भाजी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की भाजी आवडेल. आणि जर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, परत शेअर करायला तर अजिबात विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका. तर ही रेसिपी कशी झाली नाही मला नक्की कमेंटमध्ये पण सांगा. आणि तुम्हाला जर माझ्याकडून रेसिपी अशा वेगवेगळ्या पाहायच्या असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासाठी ट्राय करेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.